अशा उघडा नागड्या लोकप्रतिनिधी ज्यांनी जनतेला उघडं नागडं केलंय त्यांना उघडं नागडं करण्यासाठी माझ्या तेवीस तारखेला उघडं नागडं आंदोलन करत आहे. तर त्या आंदोलन नमस्कार. विलास तरे हे बोईसर विधानसभेमधून जेव्हापासून निवडून आलेले आहेत ना ते लोकांच्या समस्यांकडे लक्ष देत आहेत ना रस्त्यांच्या समस्यांकडे लक्ष देतात, कुठल्याच प्रकारच्या गोष्टींवर लक्ष नाहीये. त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त वसुलीकडे आहे असं तरी आम्हाला चित्र दे. सन्माननीय आमदार विलासजी तरे आपल्याला लोकांनी निवडून कशासाठी दिलंय तर त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, तुमच्या घरगुती समस्या सोडवण्यासाठी नाही, तुमचा बंगला बांधण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं नाहीये. या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय विलास तरे यांना माझं एकच सांगणं असेल, आपण ज्या प्रकारे आता वागताय निवडून आल्यानंतर प्रभागात तर आपण कुठल्या अख्ख्या मतदारसंघात आपण कुठे फिरलेलं नाही. आपल्या मतदारसंघाची अवस्था बघा, रस्त्यांची अवस्था बघा, लोकांना पाणी मिळत नाहीये. त्यापैकी कुठल्याही समस्येकडे लक्ष न देता फक्त एक अभिषेक नावाचा माणूस पकडून अनधिकृत बांधकामाची वसुली, म्हणजे निवडणुकीमध्ये झालेला खर्च तुम्हाला जर अशा प्रकारे वसूल करायचा होता तर आधीच सांगायचं होतं, जनतेने तुम्हाला स्पष्टपणे नाकारलं असतं. तर विलास तरेंनी बोईसर विधानसभेमधल्या जनतेला उघडं नागडं करून सोडलेलं आहे, एकही सुविधा नाहीये, पूर्णपणे मोडून टाकलेलं आहे. तर ते चित्र दाखवण्यासाठी आमदार विलास तरें विरोधात आणि पालिकेविरोधात मी तेवीस तारखेला उघडं नागडं आंदोलन करत आहे. तर त्या आंदोलनामध्ये सर्व युवकांनी सामील व्हावं आणि मला साथ द्यावी आणि अशा उघडा नागड्या लोकप्रतिनिधी ज्यांनी जनतेला उघडं नागडं केलंय त्यांना उघडं नागडं करण्यासाठी माझ्या सोबत या आणि आमदार विलास तरें विरोधात आपण एल्गार पुकारूया, पालिकेविरोधात एल्गार.